सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार, मी सुनील मोरे पाटील, राहणार गोडोली, सातारा. आज आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि महाराज साहेबांचे प्रत्येक कार्यकर्ते त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात, उत्साहात, जोशात, जल्लोषात साजरे करत असतात. मात्र गेली 26 वर्ष महाराज साहेबांचा एकनिष्ठ मावळा असलेला रवी पवार, समाजसेवक रवी पवार 365 दिवस समाजासाठी कार्यरत असतात आणि या 365 दिवसापैकी सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे 30 मार्च, बाबाराजेंचा वाढदिवस. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली 26 वर्ष रवी पवार त्यांच्या मित्रपरिवाराच्या सहकार्यातून भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करत असतात. यावर्षीच्या देखील रक्तदान शिबिराचा शुभारंभ काही वेळापूर्वीच सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केला. दरवर्षी त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले यांची उपस्थिती या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं असते आणि केवळ उपस्थिती असते असं नव्हे, तर स्वतः वहिनी साहेब दरवर्षी या रक्तदान शिबिरामध्ये स्वतः रक्तदान करत असतात आणि अनेक रक्तदाते या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांना जीवनदान देण्याचा एक चांगला संकल्प करतात. त्या माध्यमातून बाबा राजेंना आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनोख्या आणि वेगळ्या शुभेच्छा देत असतात. तर याच पवित्र कार्यामध्ये मी देखील गेले अनेक वर्ष रक्तदान करत आलेलो.